नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ मोठ्या प्रमाणात शेअर करा. आपण पाहू शकता, करोडोचा निधी खर्च करून हा रस्ता करण्यात आला. पाहू शकता कसे खड्डे आहेत. हे पहा, ज्यावेळेस या रस्त्याचं काम चालू होतं त्यावेळेसच मी व्हिडिओ बनवला होता की हा निकृष्ट रस्ता चालू आहे, रस्ता आपण कारवाई करावी म्हणून. त्याच वेळेस मी व्हिडिओ बनवला होता. पाहू शकता, अक्षरशः याच्यामध्ये एकाचा मृत्यू पण झालेला आहे. शिंदलकर आडनावाचा मुलगा होता एक, मला कळालं. त्याच्यानंतर धामारी गावचा एक मुलगा ॲडमिट आहे सध्या शिक्रापूर इथं. त्याच्यातसुद्धा मी डोक्याला मार आहे चांगला, मेंदूला पण मार आहे. हे बघा खड्डे. एकदम भयान परिस्थिती आहे ह्या रस्त्याची. करोडो रुपये खर्च केलेले आहेत. इथे धनराज दराडे म्हणून त्यावेळेस अधिकारी होता, त्याच्या हाताखाली होतं 3 वर्षापूर्वी. हे बघा, एकदम म्हणजे 3 वर्षात जर 3 कोटीचा रोड जर खराब होते. शेअर करा मित्रांनो, शेअर करा, लोकप्रतिनिधीपर्यंत जाऊ दे. बघा, हे बघा, वृक्षतोड तर मोठ्या प्रमाणात चालू आहे. पहा आता इथं. हे बघा, कसला रोड आहे, निकृष्ट, एकदम निकृष्ट रोड आहे. ह्याबाबत अधिकाऱ्यांना अर्ज केले. हे बघा, हे बघा, इथं पहा आपण कोणत्याच बाजू इथे पण, इथे पण 3 कोटी खर्च केलेला आहे. 2.5 वर्ष, 3 वर्ष पूर्ण झालेले नाहीत मला वाटते रोडला अजून. आपण पाहू शकतो, हे बघा. नेटवर्कचा इश्यू आला, सॉरी. हे बघा, एकदम निकृष्ट काम आहे बघा, आहे का? पहा, खड्डे बुडवले दगडांनी, खड्डे खड्डे बुडवले त्यांनी. तुम्हाला पुढे पण दाखवतो. सार्वजनिक बांधकाम खेड विभाग राजगुरुनगर यांच्या देखरेखीखाली हा रोड आहे. पाहू शकतो खड्डे. सर्व रस्ताच निकृष्ट, थरच नाही काहीच, एकदम निकृष्ट रोड आहे हा. ते रोडच्या कॉन्ट्रॅक्टर आहे तो पण ब्लॅकलिस्टला गेलेला आहे. परंतु अधिकाऱ्यावर कारवाई कधी होणार? मी जवळजवळ 1-1.5 वर्षापासून पाठपुरावा करतोय. पण तिथं असणारे रावसाहेब पाटील म्हणून अधिकारी आहे, हे सगळा भस्मासूर त्यांनीच केलेला आहे सगळा. पाहू शकता बघा. बघा इथं एकदम दुरवस्था झाली, एकदम दुरावस्था एकदम. गाडीत मला मोबाईलच्या कॅमेऱ्यात धरता पण येईना, इतकं हलतंय. हो का? खड्डे दगडी रस्त्यावर. 3 कोटी खर्च केलाय, 3 कोटी. कोणताच पत्रकार, कोणताच चॅनल तुम्हाला ही बातमी दाखवणार नाही. आम्ही दाखवते, आपण शेअर करा, शेअर करा नक्की. हो का, सगळे दगडे. याच्यावरून पाबळचा एक मुलगा, धामारीचा एक मुलगा आहे, 4-5 दिवसापूर्वी तो इथं पडला रातचं, त्याच्या बहिणीला सोडायला तो खेडला गेला होता. रातचं येताना तो इथं गाडीवरून पडल्यामुळे तो गंभीर जखमी झालाय. त्याच्या डोक्याला मोठा मार लागलाय, छोट्या मेंदूला पण मार लागलेला आहे. 4-1 लाख रुपये खर्च सांगितले त्यांना, गरिबी आहे त्यांची, कंपनीत कामाला येतो तरुण. सांगा हे अधिकारी इतके भ्रष्ट अधिकारी, याला जबाबदार कोण करणार आहे? का बाबा कसे खड्डे पडलेत. हे खड्डे मी सांगितल्यामुळे बुजवलेत बरं का. मी तुम्हाला परत सांगतो, हे खड्डे त्या दिवशी त्या अधिकाऱ्यांना मी फोन केला, तुम्हाला कोंडून घेईन म्हटलं, त्यावेळेस त्यांनी हे खड्डे बुजवलेत आणि ते बुजवलेत ते पण दगडाने बुजवलेत. बघा पुढं तर परिस्थिती अत्यंत भयानक आहे पाबळच्या जवळजवळ. या कामामध्ये कुठेच कुठेच असं दाखवलेलं नाहीये की म्हणजे बोर्ड नाही कामाचा, किती कोटीचं काम आहे, काय आहे, कसं आहे, कॉन्ट्रॅक्ट कोण आहे, असं कुठंच काही बोर्ड नाही नियमानुसार. एकदम भ्रष्ट अधिकारी, भ्रष्ट. धनराज दराडे म्हणून एक अधिकारी होता, तो कायम धमक्या द्यायचा का माझा हा नातेवाईक आहे, माझा तो नातेवाईक आहे. एका मंत्र्याचं नाव घेऊन सांगायचा का हा मंत्री माझा नातेवाईक आहे. आणि त्या मंत्र्याला म्हणा येऊन ते जीव वाचून दे लोकांच्या. बघा इथं बघा, आता बघा पुढं बस आलेली आहे, बघा ती जागा बघा कसले खड्डे आहेत बघा. तिथं मजूर बसले बाबा, बघा बघितले खड्डे, एकदम चाळण झाली रोडची. 3 कोटीचा रोड आहे हा, 3 कोटीचा. हे बघा खड्डे, भस्मासूर घुसले अधिकाऱ्यांच्या पोटामध्ये. आणि हरामखोर सगळे जर काम आपण तक्रार करायला गेलो का गुन्हे दाखल करण्याच्या धमकी देतात, यांना लावणे आणल्या पाहिजे यांच्या. पहा आपण हे पहा, किती निकृष्ट रोड आहे. सगळे भ्रष्ट चोर, PWDचे सगळे चोर, एकदम हरामखोर सगळे. हे बघा हरामचा पैसा खाते. बघा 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 रस्ता. 1-1.5 वर्ष झालं मी पाठपुरावा करतोय, माझ्या पाठपुरावाला यश नाही आला अजून. फक्त त्यांनी खड्डे बुजवल्यात दगडे बुजून. इतके भंगारा अधिकारी हे राजकारणी तसलेच सगळे. खासदार साहेबांनी लक्ष घालावं आता. झाले आपले आता खासदारकी निवडून, आपण गेले निवडून, रस्ते चाकणची ट्रॅफिक याच्यावर जरा लक्ष घाला तुम्ही आता. झाले सगळे सोशल मीडिया आता फक्त बंद करा, कामावर लक्ष द्यावं खासदार साहेबांनी, त्याला आमदारांनी लक्ष द्यावा. तुम्हाला निवडून लोकांनी त्यासाठीच दिलेले आहे. असले रस्ते असे भ्रष्टाचार होत असेल हे नक्की ठेकेदार आहेत का त्या पक्षाचे नेते कार्यकर्ते, ते पण चेक करा, यांच्यावर सगळ्यांना कारवाई करा, एवढी विनंती. आता मी इथपर्यंत आलेलो आहे पाबळमध्ये.
पहा, रस्ते तुम्ही पाहू शकता एकदम निकृष्ट. तुम्ही खेडला जाता नाही ना, तुम्हाला खूप त्रास होणार, खूप. कायम खड्डे, सगळे खड्डे. 3 कोटी रुपये सदर ठेकेदाराला खड्डे करायसाठी दिले का काय दिले तेच कळलं नाही. याच्या आधी रस्ता चांगला होता, साईड पट्ट्या भरल्या नाही, काय नाही, काय नाही, सगळा खड्डेमय खड्डेमय रोड आहे. पहा, फार वाटोळ, थिगळं थिगळं मारल्यात. PWD अधिकारी, अभियंता, आपला काय यांचं नाव आत्ता काहीतरी मुरकुट म्हणून आहेत, मुरकुटला सांगायचे आम्हाला, हे बघा रोड जरा, हे रोड या याचा सर्वे करा. नुसते तुमच्या बघाला तुमच्या गाद्या बिद्या पैशाने भरू नका याचे, हे पण बघा जरा, भ्रष्टाचार जरा कमी करा, रस्ते आम्हाला नीट द्या, नाही तर एक दिवस हे सामान्य माणूस तुम्हाला रस्ते घेऊन तुडवल्याशिवाय सोडणार नाही. सहन करायची पण काहीतरी सीमा असती. पहा, पुढे पण खड्डे पाहू शकता आपण. हे बघा खड्डे इथं, इथं बघ, इथं ते एकदम लवण आहे. इथं पण ब्रिज होता असं मला कळलं, एक पूल टाकत होता बारीक, पण त्यांनी तो किती बारीक टाकलाय पहा इथं एस्टिमेटमध्ये मी पाहिलं होतं, काहीच नाही, संपला रोडच संपला. खड्डे नुसते खड्डेमय, सर्व खड्डेच खड्डे. त्यामुळे तुम्हाला विनंती आहे तरुणांनो, व्हिडिओ व्हायरल करा. हे बघा इथं खड्डे बघा रस्त्याला, 3 कोटीचा रोड आहे. खासदार साहेब लक्ष घाला इकडं, कमिशन खोर अधिकाऱ्यांना जरा थांबवा. तुमच्या का तुम्हीच आमचे सगळे, तुमच्यावर सगळ्यांचं लक्ष आहे आता. कशाला पाहू शकता आपण कसा निकृष्ट रोड आहे. याबद्दल तुम्हाला मी थोड्या वेळाने परत हे करतो. धन्यवाद, पुन्हा भेटू. सविस्तर बातमी मी लावतो उद्या, अधिकाऱ्यांची पण बाईट घेतो रस्त्याबाबत आणि तुम्हाला मी उद्या बातमी लावतो.